व्हिडिओ नंबर 133. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय मजेशीर आहे, चांगला आहे, बघूया. मासे खाण्याचे फायदे असा आजचा व्हिडिओ आहे, बघूया काय ते. जसं कोळंबीची रेसिपी, फ्राय पापलेट इत्यादी आहारात माशांचा समावेश, तसंच फिश ऑइलचे फायदे खूप आहेत. उत्तम त्वचा, केस आणि आरोग्यासाठी मासे वरदान असून तुम्ही मासे खात नसाल तर तुमच्या आहारात तुम्ही त्याचा समावेश करायला हवा. मासे हे फार महत्त्वाचे आहेत. माशांमध्ये आरोग्यासाठी आवश्यक असलेले पोषक घटक असतात, त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते. तुमचे वजन नियंत्रित राहण्यापासून ते तुम्हाला निरोगी ठेवण्यापर्यंत तुम्हाला ते मदत करू शकते. मात्र तुम्ही रोज मासे खाता तेव्हा तुमच्या शरीरात काय होते याविषयी, मासे खाल्ल्यामुळे संभाव्य आरोग्यविषयक फायदे काय काय असतात ते आता आपण बघूया. सालोमन, लुना, मॅक्रेल या जातीच्या माशामध्ये ओमेगा-3 ॲसिड्स विपुल प्रमाणात असते. हे फॅटी ॲसिड हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यास अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. जवळजवळ आणि बॅड कोलेस्ट्रॉल, जळजळ आणि बॅड कोलेस्ट्रॉल प्रमाण कमी करण्यास या फॅटी ॲसिडची महत्त्वाची भूमिका आहे. Very good. त्याचबरोबर हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिन्यांची कार्यक्षमता सुधारण्याचे काम ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे होते. छान. स्वाभाविकपणे ओमेगा-3 फ्रेंड्स ॲसिडमुळे हृदयाच्या संबंधित आजार, हृदयविकाराचा झटका येण्याची जोखीम खूप कमी होते. Very good. मेंदूला ऊर्जा मिळते. बघा मित्रांनो, मासे किती महत्वाचे आहेत बघा. ओमेगा-3 फॅटी ॲसिडमुळे स्मरणशक्ती सुधारण्यास मदत होते. फारच छान, व्हेरी गुड. त्याखेरीज अभ्यास आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. आपला देश म्हणजे मासे खाण्यामुळे अल्झायमर सारखा मेंदूशी निगडीत व्याधी होण्याची शक्यता खूप कमी होते. हे वृद्धांसाठी पण फार चांगलं आहे. माशांच्या नियमित सेवनाने मानसिक आरोग्य सुधारण्यास तसेच अनेक गंभीर आजाराचा धोका कमी करण्यास मदत होते. Very good. रोज मासे खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते. अरे फारच छान.
आणि काय दिले याच्यात? भारताला मोठा समुद्रकिनारा लाभलेला असल्याने स्वाभाविकपणे कोकणापासून ते पश्चिम बंगालपर्यंत मासे खाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. Very good. माशामध्ये आवश्यक ते पोषक घटक असतात, तसेच ते आरोग्यासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे भारतातील अनेकांचे मासे हे दैनंदिन आहारातील खाद्य आहे. छान. विशेषतः कोकण पट्ट्याकडे राहणारे लोक समुद्रातील मासे अगदी आवर्जून खातात. Very good. पुढे बघूया मित्रांनो. हाडे आणि दृष्टी बळकट होते. माशामध्ये व्हिटॅमिन डी विपुल प्रमाणात असते आणि हाडामध्ये कॅल्शियम शोषून घेण्यासाठी ते उपयुक्त ठरते. छान. त्यामुळे हाडांच्या आरोग्यासाठी मासे खाणे अतिशय उपयुक्त ठरते. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी माशामध्ये भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हाडे मजबूत करायची असतील तर मासे नेहमी खावे. माशामध्ये व्हिटॅमिन ए हे देखील असते, ते दृष्टी निरोगी ठेवण्यास मदत करते. छान, फारच छान. प्रतिकारक शक्ती विकसित होते आणि वाढते. माशामध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असतात आणि त्यामुळे शरीरात नव्या पेशी तयार करणे आणि असलेल्या पेशीचे आरोग्य वाढवण्यासाठी ते उपयुक्त ठरते. छान. माशामध्ये व्हिटॅमिन बी देखील असते आणि त्यामुळे चयापचय प्रक्रियेसाठी ऊर्जा प्राप्त होते. याखेरीज माशामध्ये विपुल प्रमाणात सेलेनियम असते. सेलेनियम हे खनिज प्रतिकार शक्तीसाठी अतिशय उपयुक्त ठरते. वा वा. तजेलदार त्वचा. तजेलदार त्वचा. आता ऐका मित्रांनो, माशामध्ये असलेले ऑइल तुमच्या त्वचेसाठी चांगले असते. फिश ऑइलमध्ये व्हिटॅमिन ए असते. शिवाय माशामध्ये असलेले फॅटी ॲसिड तुमच्या त्वचेला उपयुक्त असलेला तजेला देण्यास मदत करते. जर तुम्ही मासे खाणाऱ्याची त्वचा पाहिली तर तुम्हाला त्याची त्वचेवर एक वेगळीच चमक दिसेल. छान. त्वचे संदर्भात अनेक तक्रारी आढळतील असतील तर तुम्हाला पिंपल्स येत असतील किंवा तुमची त्वचा कोरडी पडत असेल तर तुम्हाला फिश सप्लिमेंटच्या गोळ्या खाण्याचा सल्ला दिला जातो. बापरे! जर तुम्हाला त्वचेचा पोत सुधारण्यासाठी फिश ऑइल चांगले असते, तर मग तुम्ही चांगल्या त्वचेसाठी माशाचे सेवन करणे नेहमीच योग्य ठरते. त्यामुळे तुमच्या त्वचेवर पोत सुधारण्यासाठी माशाचे सेवन जरूर करा. तर मित्रांनो, हे झालं आज खाण्याविषयीचा व्हिडिओ आणि मासे खाण्यापासून किती फायदे आहेत ते मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्याप्रमाणे मासे खाणे उत्तमच आहे. माझा व्हिडिओ मित्रांनो संपलेला आहे. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.